ताई, मोठ्या आवाजात नाव सांगा.
अंकिता अरुण भिसे.
जन्मतारीख?
25/10/1998.
चालू वयाचं रनिंग?
26.
26. आळंदीमध्ये कशासाठी आला?
लग्नासाठी.
कोणाशी लग्न करायचंय?
रवींद्र देवकुळे.
किती वर्षापासून ओळखताय?
4 वर्षापासून.
ठीक आहे. हे तुमचं पहिलं लग्न का दुसरं?
दुसरं.
पहिल्या लग्नाचा काय विषय आहे?
ह्यांच्याशीच झालेलं होतं, पण ह्यांच्यासोबत झालेलं होतं, पण काही गोष्टींमुळे डिव्होर्स घेतलेला.
म्हणजे पहिलं लग्न ह्यांच्याबरोबरच झालेलं आहे. हां, डिवोर्स झाला तुमचा.
मग आता आम्ही परत सहमतीने, कुटुंबाच्या परमिशनने आणि सहमतीने आम्ही परत दुसरा लग्न करायचा निर्णय घेतलेला आहे.
ठीक आहे. दोघांची पण घरची परमिशन आहे लग्नाला. डिवोर्स झालेला आहे.
हो.
ह्यांच्याबरोबरच लग्न केलं तर पहिलं आणि नंतर डिवोर्स घेतला काही कारणास्तव.
हो. हो.
आता सगळ्याच्या परमिशनने स्वतःच्या ह्यांनी लग्न करताय. करायचं आहे लग्न का थांबायचं, माहिती घ्यायची नंतर करायचं?
हो. नाही, नाही करायचं.
आत्ताच करायचं.
हो.
ठीक आहे. तुम्ही घरातून येताना मौल्यवान वस्तू, दागिने, पैसे वगैरे काय घेऊन आलात का? स्वतःच्या मर्जीने आलात?
हां, मर्जीने.
ठीक आहे. तुम्ही जे डॉक्युमेंट सादर केलेत कार्यालयाला ते बरोबर आहेत?
हां. हो.
आणि तुमचं डिवोर्सचं सर्टिफिकेट जोडलेलं आहे तिथं?
हो.
दाखला दिलेला आहे?
हो.
ठीक आहे. त्यात काय चुकीचं आढळलं तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. त्या कारवाईला तुम्ही स्वतः जबाबदार.
हो.
करायचं आहे लग्न?
हो.
दादा, मोठ्या आवाजात नाव सांगा.
रवींद्र सुरेश देवकुळे.
जन्मतारीख?
15/5/1992.
चालू वयाचं रनिंग?
32.
32. आळंदीमध्ये कशासाठी आला?
लग्न करण्यासाठी.
कोणाशी लग्न करायचं आहे?
अंकिता अरुण भिसे हिच्याशी.
ठीक आहे. किती वर्षापासून ओळखताय?
4 वर्षापासून.
4 वर्षापासून. हे तुमचं पहिलं लग्न का दुसरं?
दुसरं.
दुसरं लग्न आहे. पहिल्या लग्नाचा काय विषय आहे?
आमच्यामध्ये काही कारणास्तव गैरसमज निर्माण झाला होता, त्याच्यामुळे आमचा डिवोर्स झाला. तर आम्हाला यांच्यासोबतच झालं होतं.
पहिलं लग्न ह्यांच्यासोबतच झालं होतं, काही कारणास्तव तुमचा डिवोर्स झाला.
डिवोर्स झाला.
त्यानंतर परत तुम्हाला लग्न करायचं आहे सर्वांच्या परमिशनने.
हो.
परमिशन आहे सर्वांची?
सर्वांचे आहे.
तुमच्या घरच्यांची, त्यांच्या घरच्यांची?
सर्वांची परमिशन आहे आणि त्यांची पण परमिशन आहे. त्यांच्यात आम्ही सहमतीने लग्न करतोय परत.
तुमच्या सहमतीनं लग्न करताय, घरच्यांची पण परमिशन आहे लग्नाला. ठीक आहे. करायचं आहे लग्न का थांबायचं, माहिती घ्यायची नंतर करायचं?
हो. नाही नाही, करायचं आहे.
आत्ताच करायचं. ठीक आहे. तुमच्याबरोबर जे साक्षीदार आहेत त्यांना ओळखता?
हो, ओळखतो ना.
त्यांचं काय लग्नासाठी दबाव, प्रेशर आहे तुमच्यावर?
नाही नाही.
स्वतःच्या मर्जीने करताय?
स्वतःच्या मर्जीने.
तुम्ही जे डॉक्युमेंट सादर केलेत कार्यालयाला ते बरोबर आहेत?
हो, बरोबर आहे.
त्यात काय चुकीचं आढळलं तर कारवाई होऊ शकते. त्या कारवाईला तुम्ही स्वतः जबाबदार ठीक आहे.
असणार.
पुढे चालून जर तुमच्यात भांडण, मतभेद वगैरे काय झालं तर त्याला कार्यालय, ब्राह्मण जबाबदार राहणार नाही. त्याला तुम्ही स्वतः जबाबदार.
हो.
ताई, तुम्ही स्वतः जबाबदार. करायचं आहे लग्न?
हो.